विस्टन चर्चिल इंग्लंडचे माजी पंतप्रधान. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने हिटलरच्या जर्मनीशी झालेल्या महायुद्ध जिंकलं ते विस्टन चर्चिल यांच्या नेतृत्वात. जगात लोकशाहीचं महत्त्व आपल्या भाषणाद्वारे सांगायचा पण भारताला स्वातंत्र्य द्यायचा त्याचा विरोध होता, असा हा खडूस माणूस. याचं चरित्र जेव्हा प्रकाशित झालं तेव्हा बाळासाहेबांचं व्यंगचित्र त्यासाठी निवडलं गेलं होतं. बाळासाहेबांच्या व्यंगचित्राची निवड कशी झाली त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. विस्टन चर्चिल जागतिक पातळीवरचा एक महान असा नेता होता. विरोधकांचं याबाबतीत दुमत नाही. चर्चिल इतिहासकार होते, चित्रकार होते, उत्कृष्ट वक्ता आणि या सगळ्यांपेक्षा एक वरचढ गुण तो म्हणजे ते महान लेखक होते. दिवसाला ऐंशी हजार शब्द ते लिहायचे. येथे दोन पान लिहिलं तरी हात दुखायला लागतात, पण हा भाऊ दिवसाला ऐंशी ऐंशी हजार शब्द लिहायचा. इतर राजकारणी शांततेत नोबेल पुरस्कार घेऊन मिरवत होते तेव्हा हा गडी साहित्यातला नोबेल पुरस्कार जिंकला होता. अशा या विस्टन चर्चिलचा ऐंशीवा वाढदिवस जगभरात साजरा केला जाणार होता, तेव्हा त्याचं एक चरित्र प्रकाशित केलं जाणार होतं. जवळपास पन्नास वर्ष राजकारणात असलेल्या चर्चिलवर अनेकदा कित्येकांनी व्यंगचित्र काढली होती. आता व्यंगचित्र म्हणलं की टीका आलीच. कित्येकदा अशी व्यंगचित्र असायची की त्या चर्चिलची खिल्ली देखील उडवण्यात आली होती. लोकशाहीचा कट्टर पुरस्कर्ता म्हणल्या जाणाऱ्या चर्चिलने आपल्या चरित्रात व्यंगचित्रांना महत्त्वाचं स्थान द्यायचं ठरवलं. जगातल्या दिग्गज व्यंगचित्रकारांनी काढलेली गाजलेली व्यंगचित्र या पुस्तकात समाविष्ट केली जाणार होती. भारतातील काही व्यंगचित्रकारांनी देखील अनेकदा व्यंगचित्रातून फटकारे ओढले होते. संपूर्ण भारतातून चर्चिलवर बनवलेले फक्त तीन व्यंगचित्र त्याच्या आत्मचरित्राच्या पुस्तकात समाविष्ट केली जाणार होती. ही व्यंगचित्र होती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. बाळासाहेबांनी अगदी लहान वयातच हातात कुंचला पकडला. वडील प्रबोधनकार ठाकरे स्वतः उत्तम चित्रकार होते. बाळासाहेबांनी प्राथमिक व्यंगचित्राचे धडे त्यांच्या हाताखालीच गिरवले. बाळासाहेबांच्या व्यंगचित्रावर प्रभाव होता तो दीनानाथ दलाल आणि डेव्हिड लो या महान व्यंगचित्रकारांचा. बाळासाहेबांची निवड sir J J school of आर्ट्समध्ये झाली होती, पण कोल्हापूरच्या प्रसिद्ध चित्रकार बाबूराव पेंटर यांनी प्रबोधनकारांच्या या निर्णयास विरोध केल्यामुळे बाळासाहेबांनी त्यावेळेस ॲडमिशन घेतली नाही. बाळासाहेबांचं व्यंगचित्रकलेचं औपचारिक शिक्षण झालं नाही, पण इंग्लंडचे जगप्रसिद्ध कार्टूनिस्ट डेव्हिड लो यांची चित्रे पाहून बाळासाहेबांनी व्यंगचित्रकलेचं प्रावीण्य मिळवलं होतं. डेव्हिड लो हिटलरच्या ब्लॅकलिस्टमध्ये होता. असं म्हणतात ब्रिटन जिंकल्यावर ज्या लोकांना हिटलर मारणार होता त्या ब्लॅकलिस्टमध्ये डेव्हिड लो यांचं नाव सगळ्यात वरच्या क्रमांकावर होतं. डेव्हिड लो यांनी काढलेली व्यंगचित्रांच्या सोबत त्यांना गुरु मानणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांची व्यंगचित्र चर्चिलच्या चरित्रात स्थान मिळवला होता. हा एक बाळासाहेबांसाठी सन्मानच होता. भारतात तीन व्यंगचित्रकार लोकप्रिय होते. पहिले आर के लक्ष्मण, दुसरे शंकर विकलीचे, शंकर पिल्लई तर तिसरे बाळासाहेब ठाकरे. शंकर पिल्लई, आर के लक्ष्मण ही दोन मोठी व्यक्तिमत्व होती, तर बाळासाहेब ठाकरे वयाने दोघांपेक्षाही तरुण होते. शंकर पिल्लई जेव्हा नेहरूंसोबत रशियाच्या दौऱ्यावर जाणार होते तेव्हा आपल्या साप्ताहिकाची जबाबदारी त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सुपूर्द केली होती. बाळासाहेबांनी विस्टन चर्चिलची जी व्यंगचित्र काढली होती ती खूप लोकप्रिय झाली होती. या चित्राच्या लोकप्रियतेमुळे बाळासाहेबांची व्यंगचित्रे विन्स्टन चर्चिलच्या चरित्रात सामील केल्या गेली होती. शंकर पिल्लई आणि आर के लक्ष्मण यांच्यासारखे अनुभवी व्यंगचित्रकार असताना चर्चिलच्या चरित्रात बाळासाहेबांच्या व्यंगचित्रांना स्थान मिळालं होतं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी बाळासाहेबांनी अनेक व्यंगचित्र काढली होती. नेहरूंपासून ते इंदिरा गांधीपर्यंत या सगळ्या नेत्यांना व्यंगचित्र काढून त्यांनी फटकारलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री असलेले मोरारजी देसाई यांच्या हातात बंदूक घेऊन मानवी कवट्यांच्या राशीवर उभे असलेले मोरारजी देसाई यांचे व्यंगचित्र खूप गाजलं होतं. ते व्यंगचित्र इतकं गाजलं होतं की बाळासाहेबांच्या अटकेचं वॉरंटसुद्धा निघालं होतं. मार्मिक हे व्यंगचित्राचं साप्ताहिक बाळासाहेबांनी सुरू केलं आहे. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते त्यांचं प्रकाशनसुद्धा झालं होतं, पण बाळासाहेबांनी यशवंतराव चव्हाण यांनासुद्धा व्यंगचित्राच्या फटक्यातून सोडलं नव्हतं. शिवसेनेच्या स्थापनेनंतर बाळासाहेबांचं व्यंगचित्र काढणं कमी होत गेलं, मात्र बाळासाहेबांच्या रूपाने मराठी माणसासाठी झटणारा एक हक्काचा माणूस महाराष्ट्राला मिळाला आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचा एक महान व्यंगचित्रकार जगाने गमावला. बाळासाहेब एक आंतरराष्ट्रीय पातळीचे व्यंगचित्रकार होते हे खूप कमी जणांना माहिती आहे. बाळासाहेबांच्या व्यंगचित्राची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.